सप्तरात्र प्रयोगेण भवेत कांचन सन्निभम असं आयुर्वेदात सांगितलेलं आहे एका औषधाविषयी. याचा अर्थ काय, तर सात दिवस प्रयोग केल्यामुळे त्वचा कांचन म्हणजे सोन्यासारखी सुंदर आणि चमकदार होते. तुम्ही बघताच आहात कितीतरी कॉस्मेटिक्स किंवा सौंदर्य प्रसाधनं गोल्डन असा वर्ड वापरतात. कोणतंही असं ऑथेंटिक औषध तर ते आहे कुंकुमादी तेल. आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये काही फार सुंदर औषध आहेत आणि त्यातले एक सुंदर कॉम्बिनेशन आहे. मला आजपर्यंत असंख्य पेशंट्सनी या तेलाचा फीडबॅक खूप छान दिलाय, अगदी इतका की मी कॉन्फिडंटली सांगू शकते की त्वचेच्या सगळ्या तक्रारींसाठी हे अगदी अमेझिंग सोल्युशन आहे. फक्त तक्रारी असतील तरच हे वापरायचं का, तर नाही. तक्रारी होऊ नयेत म्हणून तुमच्या स्किन केअर रुटीनमध्ये याचा रेग्युलर समावेशच हवा. कुठल्या कुठल्या गोष्टींमध्ये कुंकुमादी तेल उपयोगी आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सौंदर्याचं आणि तारुण्याचं प्रतीक आहे. कारण यात काय आहे तर अस्सल आणि शुद्ध दर्जाचं उत्तम केशर भरपूर प्रमाणात, त्यामुळे चेहरा चेहरा सुंदर तरुण ठेवण्यासाठी हे सगळ्यात बेस्ट beauty oil आहे. तुमच्या त्वचेवर वांग, हायपर पिगमेंटेशन असेल किंवा त्वचा निस्तेज झाली असेल, त्वचेवर फाईन लाईन्स, सुरकुत्या आल्या असतील किंवा त्वचेचा टोन खराब झाला असेल तर सगळ्यासाठी अगदी भारी रिझल्ट मिळतात ते आपल्या कुंकुमादी ऑइलने. हे तयार करण्याची प्रोसेस खूप मोठी असते. यामध्ये मोठ्या प्रमाणात दूध वापरलं जातं, शिवाय मंजिष्ठा, कमळ, अनंतमूळ, वाळा अशी अनेक औषधं यामध्ये आणि अर्थात केशर असल्यामुळे या सगळ्या औषधांचा रिझल्ट स्किनवर अगदी इन्स्टंट दिसतो. तुम्ही जर एकदा हे वापरलं तर याचे अगदी फॅन व्हाल याची मला शंभर टक्के गॅरंटी आहे. रोज रात्री झोपण्यापूर्वी चार पाच थेंब कुंकुमादी ब्युटी ऑइलचा चेहऱ्याला छान मसाज करून ते जिरवा आणि एक आठ पंधरा दिवसात तुमच्या चेहऱ्यावर दिसणारा फरक तुम्हीच अनुभवा.